कांद्यानं शेतकऱ्यांना रडवलेलं आहे. दर गडगडलेले आहेत आणि त्यामुळे आता बळीराजा चिंतेमध्ये सापडलेला आहे. कांद्याला प्रति किलो अवघा 9 ते 15 रुपयांचा दर मिळतोय. आधीच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि आता बाजारभाव नसल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी रडत आहेत. ऐन सणासुदीचा काळ आहे आणि यामध्ये हाती आलेलं पीक सुद्धा अतिवृष्टीमुळे वाहून गेलंय, कुजलेलं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे डोळे पाणावलेत. त्यामध्ये बाजारभावामध्ये सुद्धा अपेक्षित वाढ न झाल्यामुळे बळीराजा सध्या आता मोठ्या पेचात अडकलाय. सोबतच निर्यातीमधील अनिश्चित धोरणांमुळे सुद्धा उन्हाळी कांदा चाळीमध्ये साठवून ठेवलेल्या शेतकऱ्यांचा मोठा हिस्सा नुकसानीमध्ये गेलाय. त्यामध्येच परदेशातील आयात बंदीमुळे कांद्याचे भाव घसरलेले आहेत. दसरा दिवाळीच्या हंगामामध्ये शेतकरी साठवलेल्या कांद्याची विक्री करून नफा कमावतात. सोलापूर जिल्ह्यातून दिवाळीच्या सुरुवातीला नवीन हंगामाचा कांदा मुंबई APMC मध्ये यायला सुरुवात होते. मात्र यंदा सोलापूर जिल्ह्याला अतिवृष्टीचा तडाखा बसल्यामुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावर्षी संपूर्ण हंगामामध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली नाहीये. त्यामुळे गेल्या 35 ते 44 रुपये किलो दरानं गेल्या वर्षी विकल्या जाणाऱ्या कांद्याचे बाजारभाव सध्या गडगडलेले आहेत. 9 ते 15 रुपये प्रति किलो इतक्या दरानं तो कांदा विकला जातोय. यामध्ये सध्या घाऊक बाजारामध्ये VIP कांद्याची आवक रोडावल्यामुळे चांगल्या प्रतीच्या कांद्याचे दर 15 ते 17 रुपये किलोवर गेलेले आहेत. हलक्या प्रतीचा कांदा 2 ते 5 रुपये किलो दरानं विकला जातोय.
Zee 24 Taas.